नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची आमदार योगेशदादा कदम यांच्या पालखी या निवासस्थानी सदिच्छा भेट. सृष्टी प्रतिष्ठान आयोजित महिला सक्षमीकरणाअंतर्गत रंगीत पाककला स्पर्धेचं आयोजन. शिवसेना शहर प्रमुख दर्शन महाजन यांच्या वाढदिवसाबद्दल भव्य डान्स स्पर्धा संपन्न. एस एम इंग्लिश स्कूलच्या आयशा परकार हिचे इस्लामिक भाषण स्पर्धेमध्ये यश आणि उबाठाच्या संघटकपदी बिलाल म्हाळुंकर. सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांच्या पालखी या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी मुख्यमंत्री महोदयांनी रामदासभाईंसोबत शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काम करतानाच्या आठवणींना उजाळा दिला आणि समस्त परिवारासोबत संवाद साधला. सृष्टी प्रतिष्ठान हे गेल्या वर्षापासून विविध स्तरावर सामाजिक उपक्रम राबवत आहे. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सृष्टी प्रतिष्ठान आयोजित महिला सक्षमीकरणाअंतर्गत रंगीत पाककला स्पर्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक बहुउद्देशीय हॉल येथे संपन्न झाली. महिलांना एकत्रित आणणं, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्या गरजा लक्षात घेऊन विविध उपक्रम राबवणं, त्यांचा आत्मविश्वास वाढवणं, खेड्यापाड्यातील महिलांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देणं हे सृष्टी प्रतिष्ठानची उद्दिष्ट आहेत. सदर कार्यक्रमासाठी महाड शहर महिला आघाडी प्रमुख विद्या देसाई, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त चोचिंदे मॉडर्न शाळेच्या संस्थापिका कुमुदिनी चव्हाण, सृष्टी प्रतिष्ठान संस्थापक अमर जोष्टे, बारगजे सर, शिक्षक परिषद संघटना सचिव ज्ञानोबा गायकवाड सर, अमोल शिरशीकर, पत्रकार राजेंद्र जैतपाळ, नितेश लोखंडे, संस्थापिका स्मिता जोष्टे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या वेळी किशोरवयीन आदिवासी मुलींना श बा सावंत विद्यालय शिरगाव येथील चार विद्यार्थ्यांना सृष्टी प्रतिष्ठाननं दत्तक घेतलंय. त्यांच्या शिक्षणाचा पुढील खर्च त्यांनी उचलला असून सृष्टी प्रतिष्ठानच्या वर्षभराच्या कार्यासाठी मदत करणाऱ्या संस्थांचा सृष्टी ग्रुप वेळोवेळी आदर्श सत्कार करून त्यांनाही प्रेरणा देत असतं. यावेळी शिक्षिका केतकी पवार, मुख्याध्यापिका शाळा नंबर चार, नगरपालिका आदर्श शिक्षिका स्नेहल माळवदे, नगरपालिका शाळा नंबर एक आणि संगीता बारगजे आदर्श माता पुरस्कार प्राप्त शिक्षिका यांचा मान्यवरांच्या हस्ते सृष्टी प्रतिष्ठानकडून विशेष पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. चव्हाण मॅडम, विद्याताई आणि मान्यवरांनी सृष्टी प्रतिष्ठान संस्थापक आणि संपूर्ण ग्रुपचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूजा शहा, मुख्याध्यापिका आणि कोकण महिला आघाडी प्रमुख यांनी केलं. मानसी जाधव यांनी सुरेल असं ईशस्तवन सादर केलं. पाककलेत उत्तीर्ण झालेल्या महिलांना संगीता कांबळे यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं. रंगीबिरंगी पदार्थ, वेशभूषा, आकर्षक मांडणी, पौष्टिकता हे सारं एकत्र पाहायला मिळाल्याने सर्व स्पर्धेचं सगळीकडे कौतुक होतंय.
युवासेना जिल्हा अधिकारी अजिंक्य मोरे यांच्या संकल्पनेतून आयोजित शिवसेना शहर प्रमुख दर्शन महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य डान्स स्पर्धा माजी आमदार संजयराव कदम, माजी नगराध्यक्ष अरविंद तोडकरी, युवासेना जिल्हा अधिकारी अजिंक्य मोरे, उपजिल्हाधिकारी विजयराव जाधव, तालुका प्रमुख संतोष गोवळे, युवासेना जिल्हा सचिव रागेश सागवेकर, तालुका अधिकारी मच्छिंद्र गोवळकर, शहर अधिकारी प्रसाद पाटणे, उपशहर अधिकारी साईराज खेडेकर, गौरव तोडकरी, सचिव कैलास चिखले, तालुका सचिव चैतन वारणकर, उपतालुका सुदेश राणे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. एस एम इंग्लिश स्कूलच्या आयशा साजिद परकार इयत्ता आठवी या विद्यार्थिनीनं इस्लामिक भाषण स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला. तेरा एक दोन हजार चोवीस रोजी हाजी गुलाम मोहम्मद अजम एज्युकेशन ट्रस्ट पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने अकरावी ऑल महाराष्ट्र दिनी तकरी मुकाबले आयोजित करण्यात आलं होतं. या इस्लामिक भाषण स्पर्धेत प्रशालेतील एकूण तीन विद्यार्थिनींचा सहभाग होता. त्यामध्ये आयशा परकार इयत्ता आठवीत शिकत असलेल्या या विद्यार्थिनीनं इस्लामिक भाषण स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कय्यूम नाडकर तसेच संस्था सचिव आणि प्रशालेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर, शाळेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे, सहाय्यक शिक्षिका आयशा सनगे, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि चिचघर गावातून तिचं कौतुक होतंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दापोली विधानसभा मतदारसंघाच्या संघटकपदी म्हाप्रळ येथील बिलाल म्हाळुंकर यांची निवड करण्यात आली. माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, जिल्हाध्यक्ष सचिन कदम यांनी नियुक्तीपत्र देऊन ही नियुक्ती जाहीर केली. बिलाल म्हाळुंकर यांची संघटकपदी निवड झाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. म्हाळुंकर यांनी पूर्वी तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावरील विविध पदं भूषवली आहेत. त्यांचा समाजातील दांडगा जनसंपर्क आणि त्यांच्या कामाचा अनुभवाचा उपयोग उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला संघटना वाढीसाठी निश्चित होईल असं मत सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत आहे. आपेडे लांबाडेवाडी येथे शनिवार दिनांक तेरा रोजी गावभेट दौरा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस जिल्हा सहसंपर्क प्रमुख शंकरजी कांगणे, तालुका प्रमुख सचिन धाडवे, तालुका सचिव शांताराम म्हसकर, विभाग प्रमुख दिलीप राणे, माजी सभापती रामचंद्र आईनकर, उपविभाग प्रमुख विजय बेलोसे, युवासेना तालुका सचिव मिलिंद काते आणि शिवसेना कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. खेडमधून दोन फेब्रुवारी ते तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कोकण एस टी प्रेमी ग्रुप आणि महाराष्ट्र राज्याच्या वतीने अष्टविनायक यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. इच्छुक यात्रेकरूंनी अधिक माहितीसाठी आकाश मोरे आणि साहिल शांताराम हुमरे यांच्याशी संपर्क साधून आपलं आरक्षण निश्चित करून अष्टविनायक यात्रा यशस्वी करण्यास सहकार्य करावं असं आवाहन कोकण एस टी प्रेमी ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने करण्यात आलं आहे.
वावे हरवडेवाडी येथे मकर संक्रांतीनिमित्त सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, तालुका सहसंघटक प्रदीप सागवेकर, नरेंद्र गावडे, हबप राजाराम बुवा घाणेकर महाराज, युवासेना तालुका सचिव मिलिंद काते आणि शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. प्रभू श्रीराम मंदिर मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त खेड शहर शिवसेनेतर्फे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजल्यापासून खामतळे श्री शंकर मंदिरा शेजारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी भाविकांनी मोठ्या संख्येनं महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. रत्नदुर्ग रिक्षा व्यावसायिक संघटना भरणे नाका खेड यांच्या वतीने मकर संक्रांतीचं औचित्य साधून श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी मोठ्या संख्येनं तीर्थप्रसादाचा लाभ घेतला.
नमस्कार, मी रत्नदुर्गा रिक्षा व्यावसायिक संघटना खेड तालुका अध्यक्ष लक्ष्मण भालेकर आपणास सांगू इच्छितो की आम्ही गेले चोवीस वर्ष दोन हजार सालापासून हा वर्षातून मकर संक्रांत या दिवशी पूजेचा कार्यक्रम करतो. मध्यंतरी कोरोना काळ होता, लोकांना आम्ही कोरोनाग्रस्तांना मदत आम्ही करत आलेलो आहे. सामाजिक कार्य पण आम्ही करतो आणि वर्षातून भरणे नाका इथे पूजेचा कार्यक्रम कालखंड चालूच राहिलेला आहे. हे चोवीस वर्ष आहे, पुढचं आमचं पंचवीस वर्ष असेल. भरणे नाक्यातील खेड परिसरातील तालुक्यातील मान्यवरांचा भरपूर प्रतिसाद, हजारो लोक सत्यनारायणाच्या दर्शनासाठी येतात. एक अभिमानास्पद गोष्ट आहे. व्यापाऱ्यांच्या सहकार्य आणि रिक्षा आमचे चालक मालक मोठ्या हिरारीने सर्वत्र भाग घेऊन मकर संक्रांती या दिवशी पूजेचा थाटामाटात कार्यक्रम संपन्न होतो. हे आम्हाला रिक्षावाल्यांसाठी समाधान वाटतं.
निळवणे कातळवाडी येथे संक्रांतीनिमित्त सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली. यानिमित्त शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, शाखा प्रमुख पंकज कदम, नरेंद्रजी गावडे, हबप राजाराम बुवा घाणेकर, युवासेना तालुका सचिव मिलिंद काते, विश्वजित कदम आणि शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. शंभूराजे मित्रमंडळ आयोजित खोंडे प्रीमियर लीग दोन हजार चोवीस के पी एल पंधरा सोळा सतरा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये खेडमधील संघ सहभागी झाले आहेत. तरी क्रीडाप्रेमींनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय.
परशुराम एज्युकेशन सोसायटी संचलित शिशुविहार चिपळूणमध्ये नाविन्यपूर्ण असा शेकोटीचा कार्यक्रम संपन्न झाला. कडाक्याच्या थंडीत दिवसात शेकोटीला खूप महत्त्व असतं. शेकोटी पेटवून तिच्या गोल बसून ऊब घेतली जाते. याप्रमाणे शाळेत शेकोटी पेटवून मुलांना याचा आनंद देण्यात आला. या उपक्रमामध्ये खेळघर, लहान गट आणि मोठ्या गटातील विद्यार्थी सहभागी होते. शेकोटी पेटवून मुलांनी शेकोटीची मजा अनुभवली. हा कार्यक्रम विभाग प्रमुख सौ श्रुती रानडे आणि उत्सव प्रमुख रश्मी कदम आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने पार पडला. खेड गुलमोहर पार्क येथील इन्फिगो I care hospital मध्ये मकर संक्रांतीचं औचित्य साधून खास महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आणि मोफत डोळे तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शहरातील बहुसंख्य महिलांनी या शिबिराचा आणि हळदी कुंकू समारंभाचा लाभ घेतला. यावेळी इन्फिगो I care हॉस्पिटलचे डॉक्टर आणि सर्व प्रतिनिधी उपस्थित होते. खेड येथील अल्वी क्लिनिक येथे दिनदर्शिका प्रकाशन सोहळा डॉक्टर मोहसिन अल्वी यांच्या हस्ते पार पडला. या दिनदर्शिकेसाठी जाहिरातदार Sterling Associate, S M Electronics, Stampa Collection, doctor Alvi's Bellarisa आणि डॉक्टर मोहसिन अल्वी आणि फॅशन हब यांच्या अर्थसहाय्याने हे कॅलेंडर प्रोजेक्ट पूर्ण झालं. कॅलेंडरच्या शुभारंभ प्रसंगी कोकणी मुस्लिम संघाचे अध्यक्ष अब्दुल घरटे, सचिव सरफराज पांगारकर, खजिनदार वसीम फकी, प्रोजेक्ट चेअरमन अब्दुल्ला पोत्री तसेच कोकणी मुस्लिम संघाचे सभासद जावेद कौचाली, माजी अध्यक्ष मुस्ताक मुकादम, अब्दुल बासित सुर्वे, अरबाज बडे, महबूब महाडिक, डॉक्टर आतिफ मोहिमतुले, दाऊद कादरी, मुज्जमिल फनसुपकर सर्व सभासद पदाधिकारी उपस्थित होते. कोकणी मुस्लिम संघाचे महिला अध्यक्षा फातिमा मुसा, उपाध्यक्ष राबिया जसनाईक आणि नेहा नकवा, सेक्रेटरी शबनम सुर्वे, सहसचिव बिल्किस मागझनकर, रोजी देसाई, खजिनदार सहखजिनदार सबा दलवी, नाझनीन मागझनकर, जबीर नाडकर, समीरा काणेकर, फरकंदा महाडिक, यास्मीन बिजले, साईसुता मुकादम, सबीना कुरेशी, तबस्सुम रुमाने, गौसिया परकार, अतिका नाडकर, सनोबर अंतुले, नादिया लसणे, संस्थेचे सल्लागार ॲडव्होकेट हाफसा हमदुले हे सर्व उपस्थित होते. खेड येथील ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ या शैक्षणिक संस्थेच्या ज्ञानदीप भडगावमधील माजी विद्यार्थी संघाकडून राष्ट्रीय युवा दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या तालुकास्तरीय भव्य चित्रकला स्पर्धेचं उद्घाटन ज्ञानदीप शिक्षक प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, विश्वस्त आणि जनसंपर्क अधिकारी दीपक लड्ढा, संस्था सदस्य भालचंद्र कांबळे, कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे, ज्ञानदीप विद्यामंदिर भडगावचे पर्यवेक्षक संतोष भोसले, विभाग प्रमुख सुनील यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालं. स्पर्धेचे परीक्षक म्हणून सुनील यादव सर, राकेश देवरुखकर, अभिजित मनवे सर, दीपाली चिंगळे मॅडम यांनी काम पाहिलं. स्पर्धेत एकूण तेरा शाळांमधील दोनशे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले. या स्पर्धांचं आयोजन माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष राकेश सागवेकर, उपाध्यक्षा साक्षी बुटाला, सरचिटणीस नितीश पाटणे शेटे, खजिनदार रोहन लड्डा, सदस्य अमित नामुष्टे, किरण चव्हाण यांनी केलं.
माजी कृषी मंत्री शरद पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दापोली विधानसभा क्षेत्र आयोजित कोकण केसरी राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धा एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हेदली या गावी आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला जिल्हावासियांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन दापोली विधानसभा क्षेत्राध्यक्ष अमित कदम यांनी केलंय.
नमस्कार. येत्या एकवीस जानेवारी रोजी आपल्या खेड तालुक्यामध्ये हेदली या गावी राष्ट्रवादीची कोकण केसरी राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. या कोकण केसरी राज्यस्तरीय बैलगाडा श शर्यतीसाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे तरुणांचं स्फूर्तिस्थान नेतृत्व आदरणीय रोहितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील साहेब आणि आमदार मिलिंद कांबळे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्यातील आपले नेतृत्व माजी आमदार रमेशभाई कदम, आमचे जिल्हाध्यक्ष बारकेशेठ बने, त्याचप्रमाणे आमचे कुमारजी शेट्टे साहेब, बशीरजी मुर्तजा साहेब आणि कार्याध्यक्ष प्रकाशजी शिगवण साहेब, असे सर्वच या जिल्ह्यातील पदाधिकारी, या दापोली विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, असे बहुसंख्य पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपणही कोकणवासियांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि या आपल्या कोकणातील पहिली एवढी मोठी स्पर्धा जी होणार आहे त्याचा आनंद, त्याचा लाभ घ्यावा.
ज्ञानदीप भडगावमध्ये माजी विद्यार्थी संघ आयोजित तालुकास्तरीय भव्य चित्रकला स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. यामध्ये नील संदेश पाटणे याने काढलेल्या प्रभू रामचंद्रांच्या चित्राला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. नीलचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.